हाय फ्रेंड्स, पहा कसे आहात? बघा इथे आणखी एक गणित आहे की प्रथम पन्नास नैसर्गिक संख्यांची बेरीज. पहा अशा प्रकारचे दोन तीन गणितं जेव्हा आपण करून पाहणार तेव्हा नक्कीच आपलं रिव्हिजन होईल. तर इथे सूत्र आपण मांडून घ्यायचं आहे की first number plus last number divided by two into total number. पहा एवढं जरी पाठ झालं तर नक्कीच तुम्हाला ह्या अशा प्रकारच्या गणितांची उत्तरं लागलीच फटाफट सोडवता येतील. फर्स्ट नंबर, आता इथे प्रथम पन्नास नै नैसर्गिक संख्या म्हटलेलं आहे म्हणजे अर्थातच त्याची सुरुवात एकपासून होते. फर्स्ट नंबर वन आहे, वन प्लस लास्टचा नंबर आहे fifty divided by two into एकूण संख्या आहेत पन्नास म्हणजे फिफ्टी. आता पहा वरची बेरीज करूया अगोदर. पन्नास आणि एक एकावन्न होतात, एकावन्न छेदीला दोन गुणाकारामध्ये पन्नास आणि बे पंचवीस पन्नास म्हणजे पंचवीस दोन्ही पन्नास, इथे आपण याला भाग करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे पंचवीस राहिला आहे म्हणजेच एकावन्न गुणाकारामध्ये पंचवीस हा इथपर्यंत आपण आलेलो आहोत. पहा एका बाजूला इथे कुठेतरी एकावन्न गुणाकारामध्ये पंचवीस असा गुणाकार करून घ्या. पंचवीस एक पंचवीसला पाच, हातचे आले दोन, पंचवीस पाचचा सव्वाशे, एकशे पंचवीस आणि दोन एकशे सत्तावीस, एकशे सत्तावीस म्हणजे बाराशे पंच्याहत्तर असं त्याचं उत्तर येतं. म्हणजेच ती जी पन्नास ह्या पहिल्या नैसर्गिक संख्या ज्या आहेत त्यांची बेरीज बाराशे पंच्याहत्तर अशी येते. हे आपलं उत्तर आलेलं आहे इथे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला हे उत्तर सॉल्व करायचे असतात. ओके, चला तर तुम्हाला समजलेलं आहे. अर्थातच हे दोन गणित आपण असे करून पाहिलेले आहेत, तुम्ही पण करून पाहत जा. Good bye.